मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जिल्हाभरातून आत्तापर्यंत ऑनलाईन प्रणालीने 5.21 लाख अर्ज प्राप्त झाले आहेत. अजून 50,000पेक्षा जास्त अर्ज ऑनलाईन करण्याचे काम सुरू आहे. प्राप्त झालेल्या अर्जाची पात्र आणि अपात्र प्रक्रिया तहसील पातळीवरच आहे. ऑनलाईन पद्धतीनेही होणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. राज्य शासनाच्या आदेशानुसार सोलापूर जिल्ह्यात या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अंगणवाडी सेविका यांच्याकडे सुमारे 50,000 अर्ज ऑफलाईन प्रणालीने प्राप्त झाले आहेत. या अर्जाचेही ऑनलाईन प्रणालीने अर्ज प्राप्त करण्यात येणार आहेत. तालुका पातळीवरून प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी होईल, त्यानंतर जिल्हास्तरीय समिती निर्णय घेईल, अशी माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.